S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तडशिन्हाळ येथील पुंडलिक कदम वय वर्ष ब्याण्णव यांचे अल्पशा आजाराने दिनांक आठ सहा दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. गावातील सर्वात ज्येष्ठ सामाजिक व अभ्यासू व्यक्तिमत्व. गावच्या वैचारिक जडणघडणीत त्यांची महत्त्वाची भूमिका होती. सामाजिक कार्यात ते अग्रेसर होते. त्यांनी गावातील दूध डेअरीचे चेअरमन, सेवा सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्त अध्यक्ष तसेच तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन पद असा त्यांचा राजकीय आलेख उंचच राहिला. त्यांना दोन भाऊ, भाऊजया, पाच मुलं, एक मुलगी, जावई, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या मुलांनी वडिलांच्या स्मरणात गावात शंभर वृक्ष झाडे हरित ग्रुप तडशिन्हाळ यांच्याकडे सुपूर्द केली. हरित ग्रुप यांनी यावर्षी पर्यावरण संवर्धनासाठी उपक्रम राबवत आहे. आज पर्यावरणाचे संवर्धन काळाची अत्यावश्यक गरज बनलेली आहे. पर्यावरण वाचवू, वसुंधरा वाचवू. पृथ्वीवर वाढलेला तापमान, वाढलेली नैसर्गिक वादळे, अवकाळी पडणारा पाऊस, बिघडलेला निसर्गाचा समतोल या सगळ्याचीच नीट घडी बसवायची असेल तर वृक्षारोपण लावणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक वृक्षप्रेमी, सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते या सामाजिक उपक्रम सर्वच भाग घेत आहेत. आज पुंडलिक कदम यांचा दिवस कार्य औचित्य साधून कदम यांच्या मुलाने वडिलांच्या स्मरणात एक झाड लावले. तसेच प्रत्येक येणारा पै पाहुण्यांना, मित्रमंडळ यांना एक एक वृक्ष झाड देऊन त्यांना आपल्या परिसरात घरी लावण्यास सांगितले. चांगल्या प्रकारचे सामाजिक कार्य व वडिलांच्या आठवणीत हा उपक्रम राबवत कदम परिवाराचे गावातील लोक कौतुक करत आहेत. हरित ग्रुप, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक स्टाफ, समस्त गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने कदम परिवाराचे शतशः आभारी आहे.